सध्या अनेक नव्या मालिका या सुरू झाल्या आहेत, तर काही मालिका आगामी काळात सुरू होणार आहे. याच मालिकांचे काही promo प्रेक्षकांच्या भेटीस आलेत. हे promo प्रेक्षकांना आवडले सुद्धा. तर अशातच झी मराठीवर अजून एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. ही मालिका म्हणजे Navari Mile Hitlarla. या मालिकेचे promo आउट झाल्यापासूनच या मालिकेच्या कथानकाची चर्चा चाहत्यांमध्ये सुरू झाली आहे. अभिनेत्री vallari viraj आणि अभिनेता raqesh bapat या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर त्यांच्यासोबत भूमिजा पाटील, सानिका काशीकर, शर्मिला शिंदे, शीतल क्षीरसागर हे सहकलाकार झळकणार आहे. हे कलाकार त्यांच्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असल्याने मालिकेचं शूट कसं चालू आहे किंवा सेटवरचे धमाल मस्तीचे व्हिडिओ अशा गोष्टी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर करत असतात. नुकताच अभिनेत्री वल्लरी विराजने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यात ते सेटवर जी धमाल करतायत त्याचा व्हिडिओ तिने शेअर केलाय. पाहूया हा व्हिडिओ.
चला, सरांनी लवकर बोलवल्या. पटकन चला, पटकन चला, पटकन चला. चला, बोलवलंय सरांनी, पटकन चला, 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 पटकन चला. शॉट रेडी आहे, प्लीज प्लीज. सरांनी बोलवलं. अरे, शॉट रेडी, अख्खं युनिट थांबलंय.
अरे, तुम्ही टचअप तिथे पण करू शकता, प्लीज.
झाला का टचअप? दोन मिनिटात होईल. किती वेळ लागेल?
किती वेळ लागेल श्वेताली यांच्या हेअरसाठी?
किती वेळ लागेल?
वॉशरूमला जाऊन येते.
त्याच्यानंतर मलाही जायचंय.
या व्हिडिओवर चाहत्यांनी अतिशय मजेशीर कमेंट केल्यात. तर तुम्हाला या कलाकारांची सेटवरची धमाल पाहायला आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.